उन्हाळी वाळवणात ही vadi नाही केली तर काय केलं? आज या मुगाच्या वडीची अगदी साधी recipe तुमच्याशी शेअर करत आहे आणि त्याची भाजी कशी करायची ते पण शेअर करत आहे. मुगाची डाळ घेतली, भिजत घातली, वाटून घेतली आणि त्यानंतर मस्त फेटून याच्या वड्या करून घेतल्या. आमच्याकडे याला वडे तोडणे किंवा vadi तोडणे असं म्हणतात आणि या पद्धतीने तोडून घेतल्या. दोन दिवस छान सुकवून घेतल्या. तुम्ही बघू शकता मस्त पोकळ आणि अशी क्रिस्पी ही vadi झालेली आहे. आता या वडीची भाजी कशी करायची ते बघू. थोड्या तेलामध्ये या वड्या मस्त तळून घ्यायच्या आणि त्याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये आलं लसूण पेस्ट, कांदा बारीक करून घ्यायचा. तेलामध्ये तमालपत्र, मोठी वेलची घालून कांद्याची पेस्ट पण घातली, छान परतवून घेतलं. यामध्ये सगळे सुके मसाले घातले, मीठ घातलं. एक मिनिट परतवून यामध्ये थोडं पाणी घालायचं. त्यानंतर ही तळून घेतलेली vadi यामध्ये घालायची आणि दीड कप पाणी घालून याला पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायची. झाली आपली भाजी तयार. recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.